लढाई अस्तित्वाची, लढाई हिंदू सणांची, लढाई गणेशोत्सवाची. सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व श्री गणेश मूर्तिकारांसाठी मार्गदर्शन मेळावा. स्थळ साई गणेश मंगल कार्यालय, पडेल कॅन्टीन. सस्नेह निमंत्रण. प्रति सर्व गणेश मूर्तिकार, सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्हा. विषय गणेश मूर्तिकारांसाठी मार्गदर्शन मेळावा. आपणास कळविण्यात येते की शनिवार दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता श्री साई गणेश मंगल कार्यालय, वाडेकर हॉल, पडेल कॅन्टीन येथे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व गणेश मूर्तिकारांसाठी मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्यात आला आहे. तरी आपण सर्व मूर्तिकारांनी वेळीच उपस्थित राहून मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती. प्रमुख उपस्थित मार्गदर्शक पुढीलप्रमाणे: श्री कुणाल पाटील, मूर्तिकार, पेन, हमरापूर. श्री मारुतराव श्रीपतराव कातवरे, मूर्तिकार संघटना समन्वयक समिती अध्यक्ष, कोल्हापूर. श्री राकेश दाभाडे, मूर्तिकार, सरपंच, हमरापूर. श्री जालंधर पाटील, मूर्तिकार, पेन, कळवा. श्री सुयोग मोकल, मूर्तिकार, पेन, कळवा. श्री किसन मंगरुलकर, मूर्तिकार, पेन. श्री प्रकाश भगत, मूर्तिकार, पेन, कळवा. श्री सुनील पाटील, मूर्तिकार, पेन, कळवा. श्री बाजीराव सावर्डेकर, मूर्तिकार, कोल्हापूर. श्री भिकाजी कृष्णा लिंगायत, मूर्तिकार संघटना, देवगड तालुका उपाध्यक्ष. श्री भूषण रामदास पोकळे, सरपंच, पडेल. आपले विनीत श्री प्रभाकर वाडेकर व इतर गणेश मूर्तिकार.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.